आता जर मी तुम्हाला सांगितलं की एक दहशतवादी आपल्या भारताचा युथ आयकॉन असायला हवा, तर तुम्हाला ते पटेल? मोस्टली दहशतवादी म्हटलं की आपल्यासमोर भारताचं नुकसान एवढाच एक शब्द उभा राहतो. पण एखाद्या दहशतवाद्यानं जर भारताचं भलं केलं असेल तर? किंबहुना या दहशतवादीच भारताच्या गोटातला असेल तर? असा आपल्या भारतात एक हिरो होऊन गेलाय ज्यानं प्रत्यक्ष दहशतवाद्यांच्या गोटात शिरून आपल्या भारताला सेफ केलं होतं, भारतात होणाऱ्या हल्ल्यापासून भारताला वाचवलं. आता कोण होती ही व्यक्ती? तर ती होती मेजर मोहित शर्मा. या व्यक्तीची स्टोरी नेमकी काय होती आणि सैनिकापासून ते दहशतवादी ते कसे बनले, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार मंडळी, मी सारिका आपणा सर्वांचं प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. इंडियन आर्मीचा एक असा शूर अधिकारी होता ज्यानं दहशतवाद्यांच्या घरात जाऊन त्यांच्या ट्रेनिंग कॅम्पमध्ये ट्रेनिंग घेतलं आणि काश्मीरमध्ये अनेक मोठ्या दहशतवादी घटनांमागे असलेल्या जैश ए मोहम्मदच्या कुख्यात कमांडर्स तोरारा आणि सबजार यांना ठार केलं. आजही काश्मीर खोऱ्यात मेजर मोहित शर्मा यांच्या शौर्याच्या कथा सांगितल्या जातात. म्हणजेच कथा जाणून घेण्याआधी मेजर मोहित शर्मा नेमके कोण होते हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. मेजर मोहित शर्मा यांचा जन्म तेरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी हरियाणातील रोहतक जिल्ह्यात झाला. त्यांनी डी पी एस गाझियाबाद इथून शिक्षण घेतलं. आता मुळात त्यांना एक भाऊ होता. त्यांच्या घरच्यांची अशी इच्छा होती की दोन्ही भावांनी इंजिनियर बनावं. त्यांचा भाऊ इंजिनियर बनला. मोहितही पुढील शिक्षणासाठी महाराष्ट्रातील अकोला येथील श्री गजानन महाराज इंजिनिअरिंग कॉलेजला गेले. पण त्यांना इंजिनियर बनण्यात अजिबात इंटरेस्ट नव्हता. त्यांना भारतीय आर्मीमध्ये जायचं होतं. म्हणूनच घरच्यांना न सांगता त्यांनी तिथूनच एन डी एचा फॉर्म भरला. या परीक्षेत ते पासही झाले. एन डी एनं त्यांच्या घरी रिझल्ट पाठवून दिला, पण त्यांच्या घरच्यांनी त्यांना ते पास झालेत हे सांगितलंच नाही, कारण घरच्यांना त्यांनी इंजिनियर व्हायला हवं होतं. मग शेवटी त्यांनी स्वतः एन डी एमधून फोन करून ते पास असल्याचं कन्फर्म केलं आणि पुढची प्रोसेस करायला सुरुवात केली. तिथून त्यांनी एस एस बी क्लिअर केलं आणि एन डी एमध्ये भरती झाले. डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ते लेफ्टनंट झाले. त्यांची पहिली पोस्टिंग हैदराबाद इथं झाली. तीन वर्ष सेवा दिल्यानंतर त्यांनी स्पेशल फोर्सेसचं ट्रेनिंग घेतलं. जून दोन हजार तीन मध्ये ते पॅरा स्पेशल फोर्सेसमध्ये कमांडो म्हणून नियुक्त झाले. आता आपण जी गोष्ट ऐकणार आहोत ती आहे शहीद मेजर मोहित शर्मा यांची कहाणी, ज्यांनी काश्मीरमध्ये पाकिस्तानी दहशतवादी नेटवर्क मोडून काढण्यात फार मोठी भूमिका बजावली होती. आता ती कशी, याची स्टोरी आपल्या डोळ्यासमोर एखाद्या पिक्चर सारखी सरकत जाते. दोन हजार एक मध्ये भारतीय लष्कराच्या एका ऑपरेशनमध्ये एका काश्मीरी तरुणाचा मृत्यू झाला. त्यानंतर त्याचा भाऊ इफ्तिकार भट यानं भारतीय लष्कराचा सूड घेण्याची शपथ घेतली.
हिजबुल कमांडर नेहमीच अलर्ट असायचे, म्हणूनच त्यांना भेटणं सोपं नव्हतं. तीन वर्षांनंतर आणि अनेक प्रयत्नांनंतर इफ्तिकारला दोन नावं सापडली, अबू तोरारा आणि अबू सबजार. दोघेही हिजबुल कमांडर होते आणि दरीतल्या सर्वांना त्यांचं नाव माहीत होतं. या दोघांनी आतापर्यंत दक्षिण काश्मीरमध्ये हजारो लोकांची भरती केली होती. जर इफ्तिकारला बदला घ्यायचा असेल तर त्याला मदत करण्यासाठी या दोघांपेक्षा चांगलं कुणीही असू शकलं नसतं. एके दिवशी कसं तरी इफ्तिकार त्या दोघांना भेटण्यात यशस्वी झाला. त्यानं त्याची कहाणी त्या दोघांना सांगितली आणि भारतीय सैन्याकडून बदला घेण्यासाठी त्यांना त्यांची मदत हवी अशी विनंती केली. सबजार आणि तोरारा यांनाही अशाच मुलांची गरज होती. सूड घेण्यासाठी उत्सुक असलेला हा सदृढ तरुण त्यांच्यासाठी खूप उपयोगी ठरू शकला असता. दोघांनीही त्याला त्यांच्यासोबत त्यांच्या लपवण्याच्या ठिकाणी नेलं. सुरुवातीला इफ्तिकार शांत राहिला. मग एके दिवशी अचानक त्यानं सबजर आणि तोरारा समोर एक नकाशा ठेवला. नकाशामध्ये सैन्याच्या गस्ती मार्गाची संपूर्ण माहिती होती. त्याच्या तयारीवरून असं दिसून आलं की त्यानं अनेक वर्ष सैन्याचं निरीक्षण करून हा नकाशा तयार केला होता. तोरारा आणि सबजर खूप प्रभावित झाले आणि दोघांनीही त्याला पुढील दोन आठवडे ट्रेनिंग दिलं. त्याला वेगवेगळे प्रसंग देण्यात आले आणि जर अशी परिस्थिती उद्भवली तर तो काय करेल असं विचारण्यात आलं. प्रत्येक वेळी त्याचं एकच उत्तर असायचं, मला तुमची मदत हवी आहे, मी काहीही शिकण्यास तयार आहे. आता त्यांच्याशी जवळीक साधून इफ्तिकार हिजबुलच्या एरिया कमांडर्स तोरारा आणि सबजार यांच्यासोबत राहू लागला होता. सहा फूट दोन इंच उंच आणि आर्मी जवानांसारखी बांधेसूद शरीरयष्टी असलेल्या इफ्तिकारच्या मनात भारतीय लष्कराविरुद्ध बदला घेण्याची आग होती. तोरारा आणि सबजार यांनी इफ्तिकारला पाकिस्तानमध्ये नेऊन दहशतवादी ट्रेनिंग दिलं आणि परत काश्मीरमध्ये आणलं. आता इफ्तिकारचं पहिलं मिशन होतं भारतीय लष्कराच्या गस्ती पथकावर हल्ला करून शक्य तितक्या जवानांना ठार मारणं. मार्च दोन हजार चार मध्ये तोरारा आणि सबजार काश्मीरमध्ये कुठेतरी लपले होते. इफ्तिकार कहावा बनवत होता. अचानक सबजारच्या मनात प्रश्न निर्माण झाला, हा इफ्तिकार नेमका कोण आहे? त्याच्याबद्दल नाव सोडता कोणालाच काहीही माहीत नव्हतं. तेवढ्यात दाढी वाढवलेला इफ्तिकार कहावा घेऊन आला. तेव्हा ते दोघेही दहशतवादी इफ्तिकार समोर बंदूक रोखून उभे होते. त्याकडे लक्ष न देता त्यानं दोघांना कहावा दिला आणि स्वतःही प्यायला. पण सबजार शांत राहू शकला नाही. त्यानं विचारलं, इफ्तिकार तू आहेस तरी कोण? तुझ्या कुटुंबातील कोणीच आम्हाला कधीच भेटले नाहीत. हे ऐकताच इफ्तिकार खांद्यावरची रायफल खाली फेकत म्हणाला, भाईजान, जर विश्वास नसेल तर गोळी मारा, पण हा प्रश्न विचारू नका. हे ऐकताच दोघेही गोंधळून गेले. दोघांचाही त्याच्यावर पूर्ण विश्वास बसला. दोघेही चहा प्यायला लागले. तोरारा काही बोलणार इतक्यातच अचानक पॉइंट ब्लँक रेंजमधून गोळी झाडली गेली आणि दोन्ही दहशतवादी ठार झाले. हे सगळं केलं होतं त्या इफ्तिकार भटनं, जो प्रत्यक्षात भारतीय लष्कराच्या पॅरा स्पेशल फोर्सचा ऑफिसर major mohit sharma होता.
त्यांना कोवर्ट ऑपरेशनमध्ये पारंगत मानलं जात होतं. त्यांनी फिल्म्समध्ये दाखवलं जाणारं वेषांतर वगैरे करून ऑपरेशन करणं खरं करून दाखवलं. त्यांनी ना फक्त दोघा दहशतवाद्यांना ठार केलं, तर लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मदच्या ट्रेनिंग कॅम्पची माहिती मिळवली. हे ऑपरेशन पाकिस्तान आणि दहशतवाद्यांसाठी एक मोठा धक्का होता. मेजर मोहित शर्मा हरियाणातले होते, पण त्यांनी इतक्या सफाईदारपणे इफ्तिकार भटची भूमिका निभावली की जैशचे मोठे कमांडर्स देखील त्यांना ओळखू शकले नाहीत. काश्मीरी भाषा शिकण्यापासून प्रत्येक लहान सहान तपशिलाकडे त्यांनी लक्ष दिलं. एकवीस मार्च दोन हजार नऊ रोजी ते कुपवाडा येथे गस्तीवर असताना दहशतवाद्यांनी त्यांच्या टीमवर हल्ला केला. त्यांनी दोन दहशतवाद्यांना ठार मारलं, पण स्वतः गंभीर जखमी झाले. सुरुवातीला आज त्यांच्या हाताच्या कोपराला गोळी लागली, नंतर पोटाच्या उजव्या बाजूला गोळी लागली, पुढची गोळी छातीत लागली, तरीही ते दोन दहशतवाद्यांशी झटापट करून त्यांना ठार मारण्यात यशस्वी झाले. major mohit sharma त्यांच्या शेवटचे शब्द होते, कोणीही वाचू नये, सगळ्यांना पकडा आणि मारून टाका. त्यांनी दहशतवाद्यांचा खात्मा केला, पण त्यांच्या शरीरातून खूप रक्तस्राव झाला होता. त्यांना दवाखान्यात ऍडमिट करण्यात आलं. उपचारादरम्यानच ते शहीद झाले. आपल्या सहकाऱ्यांचे प्राण वाचवताना ते शहीद झाले. त्यांच्या असाधारण शौर्याबद्दल त्यांना मरणोत्तर अशोक चक्र प्रदान करण्यात आलं, जे शांततेच्या काळातील सर्वोच्च सैन्य सन्मान आहे. त्यांच्या आई सुशीला शर्मा यांनी शेवटी सांगितलं की माझा मुलगा अनेक ऑपरेशन्स करत होता, तो वेश बदलून दहशतवाद्यांसोबत राहत होता, त्यांच्याच तळांमध्ये जाऊन त्यांना मारलं होतं. दोन हजार नऊ मध्ये रात्री दीड वाजता त्यांचा शहीद झाल्याचा मेसेज आला. अलीकडेच major mohit sharma पुन्हा चर्चेत आले, जेव्हा त्यांच्या आईनं दोन हजार चोवीस मध्ये माध्यमांसमोर येऊन सांगितलं की त्यांना ना सन्मानाची रक्कम मिळाली ना कोणतीही सरकारी मदत, कारण कायद्यानुसार केवळ पत्नीला अधिकार होता, आई वडिलांना नाही. यावर मोठा वाद निर्माण झाला आणि या कायद्यात बदलाची मागणी आजही सुरू आहे. पण major mohit sharma यांची शौर्यगाथा आजही दहशतवाद्यांच्या मनात धडकी भरवणारी आहे. दिल्लीतील राजेंद्र नगर मेट्रो स्टेशनचं नाव आता बदलून major mohit sharma metro station ठेवण्यात आलं. त्यांनी दिलेली शहादत वाया जाऊ शकत नाही. बाकी शहीद major mohit sharma यांच्या कामगिरीबाबत तुम्हाला काय वाटतं आणि अजून अशा कोणकोणत्या भारतीय रिअल हिरोची कहाणी ऐकायला तुम्हाला आवडेल हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.